लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, साक्षात् आत्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जातित्रयात्मकः. त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो. गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धे अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् नमः. ॐ प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं
अवत्वं माम.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ नमः. ॐ गणपतये नमः. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन गजानन गजानना. गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना. गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना. गजानना गजानना शिवनंदन श्री गजानना. पार्वती नंदन गजानना. गौरी नंदन गजानना. शिवनंदन श्री गजानना.
मोरया मोरया गिरिजात्मज मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सात सप्टेंबर पासून सुरू झालेला आनंदाचा सोहळा अर्थात गणेशोत्सवाची आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी सांगता होत आहे. पुण्याचा गणेशोत्सव हा संपूर्ण जगासाठीचा आकर्षण असतो. या पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये प्रमुख आकर्षण असतो तो अर्थातच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीनं जे जटोली शिवमंदिर साकारलं होतं त्या उत्सव मंडपामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय की भक्तांच्या आनंदाला अक्षरशः उधाण जे आहे ते आल्याचं पाहायला मिळत आहे. दहा दिवस हे जे जटोली शिवमंदिर जे हिमाचल प्रदेशमध्ये आहे त्या मंदिराची प्रतिकृती जी आहे ती यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीने साकारली होती आणि या उत्सव मंडपामध्ये बाप्पा विराजमान देखील आपल्याला या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मोठी भाविकांची गर्दी, अनेक सेलिब्रिटीज जे आहेत त्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन जे आहे ते दर्शन घेतलं होतं. यानंतर आता या उत्सव मंडपातून बाप्पा जो आहे तो मुख्य मंदिरामध्ये जाणार आहे विसर्जन मिरवणुकीला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं जे आहे ती साधारणतः चार वाजता सुरुवात होणार आहे आणि आठ वाजता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा जो आहे तो अलका चौकामध्ये आल्यानंतर साडेआठच्या सुमारास जे आहे ते या गणपती बाप्पाचं विसर्जन जे आहे ते केलं जाणार आहे. एकंदरीतच या दहा दिवसामध्ये गणेशोत्सवामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जी आहे ती भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र किंवा देशातून नव्हे तर परदेशातूनही भाविक आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अजूनही आपण जर उत्सव मंडपामध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. भक्तांचा उत्साह जो आहे तो आनंदाला शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कुठेतरी दहा दिवस ज्या बाप्पाची मनोभावे आपण सेवा केली, दहा दिवस ज्या बाप्पा जी आपण पूजा अर्चा केली, त्या गणपती बाप्पाला निरोप देताना भाविकांच्या डोळ्यामध्ये जे आहे ते अश्रू देखील आहेत, आनंद अश्रू देखील आहेत. हा आनंदाचा सोहळा जो आहे तो आज अखेर अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपताना आपल्याला पाहायला मिळतोय. भाविक भक्तांमध्ये मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळणार आहे. नेहमी आपण गणपती बाप्पाला अशी साथ घालत असतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. त्याप्रमाणे गणपती बाप्पा आता दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल अकरा दिवस लवकर जे आहे ते येणार आहे. पंचवीस ऑगस्टला गणरायाची प्राणप्रतिष्ठापना जी होणार आहे आपल्याला पाहायला मिळते. त्या अगोदर आज जर आपण पाहिलं तर या गणेशोत्सवाला जी आहे ती सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गणेशोत्सव दहा दिवसांचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी सुरू झाला होता आणि दहा दिवसानंतर आता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांमध्ये जी आहे ती मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच भाविकांमध्ये मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीतच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे. दहा दिवस विविध धार्मिक आध्यात्मिक उपक्रम जे आहेत ते या ठिकाणी घेण्यात आले. एकतीस हजार महिलांच्या सहभागामध्ये अथर्वशीर्ष पठण ऋषी पंचमीचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर साधारणतः श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा ज्या मंदिराचा इतिहास जर आपण पाहिला तर एकशे पंचवीस वर्ष जुनं असं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. या आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर अठराशे त्र्याण्णव मध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्याचे एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे गणरायाचे जे आहेत ते निस्सीम भक्त होते. पुण्यातील जे बुधवार पेठ आहे या बुधवार पेठेमध्ये त्यांचं वास्तव्य जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्यांचं नाव जे आहे ते या मंदिराला देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मूर्ती
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर जे आहे ते
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, अरे बाप्पा चालले गावाला,
या ठिकाणी स्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गणरायाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामध्ये हे सगळे भाविक भक्त जे आहेत ते लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी उत्सव मंडपामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
चालले गावाला, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी,
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट कडून जे आहे ते भाविक भक्तांना सहज आणि सुलभ दर्शन घेता यावं यासाठी देखील व्यवस्था जी आहे ती करण्यात आली होती.
वर्षी.
आणि त्यानंतर आता बाप्पाला निरोप देण्यासाठी सगळेजण जे आहेत ते सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
कार्यकर्त्यांनी खाली उतरायचंय.
या ठिकाणी आता हा जो बाप्पा आहे या ठिकाणी जो जटोली शिवमंदिरामध्ये विराजमान झाला होता, या बाप्पाचं जे आहे ते आता मुख्य मंडपामध्ये प्रस्थान होणार आहे आणि मुख्य मंडपामध्ये बाप्पा आपल्याला विराजमान पाहायला मिळणार आहे. चार वाजता जी आहे ती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की या मिरवणुकीला जे आहे बाप्पाच्या ती सुरुवात झालेली आहे. इथून मुख्य मंडपामध्ये बाप्पा विराजमान होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठीची कार्यकर्त्यांची लगबग आपण या ठिकाणी पाहतोय. एकंदरीतच मोठा उत्साह जो आहे तो प्रत्येकामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक भाविक भक्तामध्ये आपल्याला मोठा उत्साह जो आहे तो या दिवशी पाहायला मिळत असतो. दहा दिवस ज्या बाप्पाचं आपण मनोभावे दर्शन घेतलं, ज्या बाप्पाचं आपण मनोभावे पूजन केलं, त्या बाप्पाला निरोप देताना सगळेजण जे आहेत ते पुनरागमनायच म्हणून बाप्पाला पुन्हा एकदा येण्यासाठी जे आहेत बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या अशी भावनिक साथ जी आहे ती घालताना आपल्याला पाहायला मिळतात. पुण्याचा गणेशोत्सव हा प्रामुख्याने आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. आणि पुण्यामध्ये जे अष्टविनायक आहेत, ज्याच्यामध्ये मानाचे पाच गणपती आहेत, ज्याच्यामध्ये कसबा, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केसरीवाडा, अखिल मंडई, दगडूशेठ गणपती आणि भाऊ रंगारी हे जे पुण्यातले अष्टविनायक म्हणून ओळखलं जातं, त्यांचं वर्णन करताना असं म्हटलेलं आहे की मंगलमूर्ती प्रसिद्ध आठ गणपती या पुण्यनगरीमध्ये कसबा गुपचुप माती मोदी चुमया च्या दर्शना जाऊ दे, सारसबाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा आठवा श्रीमंत दगडूशेठ गणपती कार्यास बोलावया. याप्रमाणे कार्यारंभी तुला वंदितो म्हणून या गणरायाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी आपल्याला उत्सव मंडपामध्ये जी आहे ती पाहायला मिळते. संपूर्ण विश्वास बाप्पा तू कल्याण कर असं म्हणत या ठिकाणी बाप्पाला भावनिक साथ जी आहे ती घातली जात आहे. यासोबतच पुनरागमनायच म्हणून बाप्पाला पुन्हा येण्यासाठी, पुन्हा लवकर येण्यासाठी खर तर जी आहे ती साथ घातली जात असल्याचं पाहायला मिळतंय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका श्री गजानना म्हणत या गणपती बाप्पाला जे आहे ती निरोप देण्यासाठी भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत जय साजरे, माथ्या सेंदूर पाझरे वरिवरे, दुर्वांकुरांचे तुरे, माझे चित्तविरे मनोरथ, सेखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. असं म्हणून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळते. चौसष्ट कलांचा अधिपती, पाच सिद्धांचा अधिपती असं गणपती बाप्पाचं वर्णन जे आहे ते केलं जात आहे. ढोल तासे नगाऱ्यांच्या गजरामध्ये गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये गणपती बाप्पाचं जे आहे ते या ठिकाणी उत्सव मंडपामधून जे आहे ते प्रस्थान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. ढोल ताशे नगारे जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाविक भक्तांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दहा दिवस ज्याप्रमाणे उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा झाला, दहा दिवस प्रचंड उत्साहामध्ये गणपती बाप्पाचं जे आहे ते मनोभावे पूजा अर्चा जी आहे ती पुणेकरांनी केल्याचं पाहायला मिळालं.
पुण्यासह महाराष्ट्रभरामध्ये या गणेशोत्सवाचा मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी जी आहे ती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी आहे ती या ठिकाणी असल्याचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीमध्ये आपण पाहिलं तर दरवर्षी वेगवेगळे देखावे जे आहेत, वेगवेगळी प्रतिकृती जी आहे ती केली जाताना आपल्याला पाहायला मिळते. उमांगलाज महारथातून जी आहे ती बाप्पाची मिरवणूक जी आहे ती होणार आहे. त्यासाठी देखील मोठी तयारी जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता या गणपती बाप्पाचं जे आहे ते प्रस्थान या मंदिरामधून जे आहे ते म्हणजे जे जटोली शिव मंदिर होतं जे हिमाचल प्रदेशमध्ये स्थित आहे, या मंदिराची प्रतिकृती यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या वतीने, गणपती ट्रस्टच्या वतीने जी आहे ती करण्यात आली होती. या ठिकाणाहून बाप्पा जे आहे ते आता मूळ मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. त्या अनुषंगानं तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गणरायाच्या दर्शनासाठी लाखो पुणेकर जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा दर्शनासाठी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं जे आहे ते प्रस्थान सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणाहून मुख्य मंदिरामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा जो आहे तो विराजमान होणार आहे. ऐतिहासिक अशी ही संपूर्ण मूर्ती आहे. या विसर्जन मिरवणुकीची परंपराही मोठी आहे. या विसर्जन मिरवणुकीच्या निमित्तानं या मंदिराची ख्याती देखील मोठी आहे. जगभरामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची ख्याती जी आहे ती पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच अनुषंगानं दहा दिवस जे आहे ते आपण पाहिलं, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी अगदी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींपासून अनेक सेलिब्रिटीज जे आहेत, ज्याच्यामध्ये आकाश ठोसर असेल किंवा या ठिकाणाहून अनेक भाविक भक्तांनी जे आहे ते बाप्पाचं दर्शन घेतल्याचं पाहायला मिळालं. तीनशे एक्कावन्न किलो मोदकाचा प्रसाद जो आहे तो बाप्पाला जो आहे तो दाखवण्यात आला होता. आणि त्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या आज ही जी प्रस्थान सोहळ्याची मिरवणूक आहे त्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इथून बाप्पा मुख्य मंडपामध्ये जे आहे, मुख्य मंदिरामध्ये जे आहे ते विराजमान होणार आहेत. आणि त्यानंतर साधारणतः चार वाजता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची जी आहे ती विसर्जन मिरवणूक सुरू होणार आहे. मागील वर्षीपासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने जो आहे तो एक मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळालं. जी विसर्जन मिरवणूक पुण्याची आहे या ही विसर्जन मिरवणूक वेळेमध्ये व्हावी या अनुषंगाने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं लवकर विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने मागील वर्षीपासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळ जे आहे ते चार वाजता या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात आणि साधारणतः साडेआठ पावणे नऊच्या सुमारास या गणपती ट्रस्ट मध्ये या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं जे आहे ते विसर्जन होत असतं. आता मंदिरामधून जे आहे ती या विसर्जन मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. या प्रस्थान सोहळ्याला जी आहे गणपती बाप्पाच्या ती सुरुवात झालेली आहे. या ठिकाणाहून गणपती बाप्पा जे आहेत ते मुख्य मंदिरामध्ये जाणार आहेत आणि मुख्य मंडपामध्ये मुख्य मंदिरामध्ये बाप्पा विराजमान राहणार आहेत. या ठिकाणी जिथे वर्षभर गणरायाचं आपल्याला दर्शन घेता येतं त्या ठिकाणी गणपती बाप्पा जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं त्या ठिकाणी आता बाप्पाचं प्रस्थान होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने मोठी गर्दी जी आहे भाविक भक्तांची ती आपल्याला या ठिकाणी मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीतच बाप्पाचं प्रस्थान जे आहे ते या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठा भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता ही जी बाप्पांची मिरवणूक आहे ही सुरू झालेली आहे. इथून बाप्पा मुख्य मंदिरामध्ये जे आहेत ते आता निघत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या पार्श्वभूमीवर मोठे गर्दी जी आहे भाविक भक्तांची, मोठे प्रमाणावर पुणेकर नागरिकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण मोठ्या प्रतिसादामध्ये जर आपण पाहिलं तर आपण काही भाविक भक्तांशी देखील बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूयात, आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. दादा, दहा दिवस बाप्पाचं मनोभावे पूजन झाल्यानंतर आज बाप्पा अनंत चतुर्दशी आहे, बाप्पाचं विसर्जन होत आहे. कार्यकर्ता म्हणून काय सांगाल, काय वाटतंय?
काय नाही, आरतीच्या वेळेस आत्ताच रडून झाले, खूप वाईट वाटतं. काय नाही, दहा दिवस मज्जेचे असतात, बाकी काय नाही. मजेचे म्हणजे तीनशे पासष्ट दिवस देव आहे, पण तरी सुद्धा हे दहा दिवस एक सगळ्या वेगळ्याच झोनमध्ये असतो ना आपण.
दादा, दहा दिवसाचा अनुभव काय सांगता येईल?
दहा दिवसाचा अनुभव एक एकदम मस्त होता. आम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ आम्ही इकडेच होतो. दहा दिवसात कधी दिवस एक झाले कळलं नाही, पण अनुभव मस्त होता.
एकंदरीतच आपण कार्यकर्ता म्हणून अनुभव जे आहेत ते देखील कार्यकर्त्यांकडून जाणून घेतले, कारण गणेशोत्सवामध्ये कार्यकर्त्यांची जी आहे ती एक फळी तयार होत असते आणि पुण्याच्या गणेशोत्सवातून अनेक कार्यकर्ते नेत्यांप्रमाणे जे आहेत अनेक कार्यकर्त्यातून नेते घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्या अनुषंगानं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या काही नागरिक कार्यकर्त्यांशी आपण बोललो. या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे भाविक भक्तांची ती अजूनही आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.